गाडी कोणा लावली कडे ही म्हणतात आणून माझ्या अंगणातच? एवढं मोठं सोडलं गाव नाही इथं आणून लावून दिली काय? कोण असं हे लावणार आहे इथं? अम्मा याच्यात तर कोणीच नाही इकडे बसलं. गाडी काय आणून फक्त उभीच करून दिली काय इथं? कोण होय ना काय होय तर?
कोणाचं बोलून राहिली पुष्पा? आवाज येऊन राहिला मला. बा म्हटलं कोणाचं बोलून राहिली, एकटीच बोलून राहिली का? इथं तर कोणीच नाही आहे.
नाही व, एकटीच कायला बोलून राहिली. हे पाय ना गाडी, गाडीवाल्यानं इथं मधातच आणून लावून दिली आपल्या अंगणात. झाडझूड कशी करावं आपण आता? हा, आणि हे असंच करत जाईन काय? रोज आणून आडवी लावून देत जाईन, मग मी बसत कशी जाईन? जाणारे येणारे जात कुठून जाईन? म्हणून म्हणून राहिली का इथं कोण लावली रे म्हटलं गाडी, म्हटलं एवढं मोठं गाव सोडलं ना इथंच लावली काय म्हटलं माझ्या अंगणात आणून. त्याच्यासोबत बोलून राहिली होती तर जाऊन पाहतो तर गाडीत तर कोणीच नाही, गाडी खालीच आहे.
हे गाडी, अरे हे बहिरमला जासाठी आली असेल ना. हा, आता त्याच्या घराजवळ जागा आहे काय म्हणून इथं लावली असेल. आता लावली तर लावली, घंटाभरासाठी काय होऊन राहिलं, आपण इथं चाललो ना तिच्या.
आम्हाला वगैरे त्याच्यासाठी आणली असं नाही व बहिरमले जायसाठी. मी काय म्हणतो, आपली बॅग टाकून देऊ का तिच्यात? टाकून देतो पहिलेच आणि एक शीट घेऊन घेतो आपल्यासाठी. मग नाही भेटली तर काय करता, मग अडचणीत बसा लागेल आपल्याला. घेऊन घेतो एक शीट आपली.
भेटते भेटते शीट, काऊन नाही भेटन? शीट बरोबर भेटते. अरे ते कसं असते, शिटीप्रमाणेच गाडी असते ते, जेवढ्या सीट आहे तेवढी गाडी आहे, काही फरक नाही पडत. भेटते गाडी, हे सीटा गिटा भेटते, काही एवढी काही नको करू. तो गाडीवाला काही त्यासाठी गाडी उघडी ठेवून गेला काय? गाडी लॉक केली असेल त्यानंतर चालला गेला असेल बाहेर कुठं. हा हा, पाय बरं आता कशी साजरी दिसून राहिली. हा, नाही तर काय म्हणते ते एवढं झांपर घालून घेतो झालं. आता पाय केवढी मस्त दिसून राहिली. अशी रात जाय बरं मोहिनी घरी तू.
हो राजेशजी, हे रोजच्या रोज घालू शकतो का एवढं मोठं मी? हा, आता बाहेर चालली म्हणून ठीक आहे, रोजच्या रोज एवढं मोठं घालून काम तरी करू शकतो काय? घाला बरं एखाद्या दिवशी एवढी मोठी साडी, एवढं मोठं झांपर, एवढ्या बांगड्या, एवढे मोठे केस हे डोक्यावर, करा बरं एखाद्या दिवशी. हा, तुम्हाला काय आहे, शर्ट आणि पॅन्ट घालून घेता आणि झालं, एवढीशी केस राहते तुमचे, काय वाटन तुम्हाला? झालं का तुमचं चालू अजून नाही दोघांचं? कधी उगे मुगे राहन काय? म्हणजे कुठं जा लागते का काही इथे नाही त्याचे भान नाही का तुम्हाला? घरातही चालू बाहेरही चालू, जिथं पाहिलं तिथं. हा, कधी सारखे सुद्धा राहन जराशे. मोहिनी टाकलं होतं त्याचं सामान गिमान टाकलं गाडीत का बस अर्ध सामान भुलून जाजो इथं, मग करजो तिथं चेचे चेचे मे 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 मे. आता बाई तुमच्या पोराला सांगत जा ह्या गोष्टी, मला नका सांगत जाऊ. हा, आता मी काम करून राहिली होती तर मधात अडथळा आणते.
नाही बाई, मी कोणता अडथळा आणून राहिलो? मी फक्त एवढंच म्हणून राहिलो इले का ते रोज एवढंसं घालून घेतो बा, आज चांगली दिसून राहिली एवढंच म्हटलं बाई.
बाबू राजेश जाणं काम आहे ना आपल्याला, कामं करणं. हा, तिकून आल्यावर किती करतो तारीफ तर करून घेजो. आता काय तारीफ करायची वेळ आहे की हे? आपल्याला जा लागते का काही निघा लागते, सामान सुमान टाका गाडीत त्या. काय गाडी सांगितली का काय केली तर विनोदनं सांगितली का मग मोठी गाडी का तेच गाडी आहे?
आई सांगितली सांगितली, मोठी गाडी सांगितली. आता अकय पकय बसतो मस्त आपण त्याच्यात, आता सामानही बसते ना आपणही बसतो, आरामशीर बसतो आता मस्त.
हो बाबा, ते तरी बरं केलं. आणि त्याचं काय केलं रे मग? हा, त्याला काय म्हटलं मग? पहिलंच तर मोठा गुस्सेवाला दिसला तो मला.
गेला आई तू गेला, त्याला सांगितलं मी बरोबर समजून. त्याला म्हटलं हे पैसे घेऊन घे म्हटलं, तू आता एवढा वेळ बसला तर. नाही म्हणे तो, नाही पाहिजे म्हणे, मैत्रीत कायचे पैसे म्हणे. तर मग त्याला चहा पाणी नाश्ता केला मग आणि बस. त्याला मान सन्मानच पाहिजे आई, त्याला पैशा गिशाची काही गरज नाही, लय पैसेवाला आहे तो, घर चालले चुकीचं तर नाही. फक्त आता कसं आहे, रिकामाने राहिल्यापेक्षा काही काम करावं बा, म्हणून मग स्वतःच्याच गाड्या चालवते.
वैशाली, झालं का हो सगळं? सगळं सामान केलं ना ठेवू ठेवू बरोबर? आता येले तर काही अर्धी आठवण राहत ना अर्धी नाही राहत. जायच्या दोन सारं भुलून जाते. आणि छाया, तुझं झालं व? काय म्हणते ते पोरगं गिरगं? हा, आणि हे कुठे आहे तुझ्या घरचे पाहुणे कुठे आहे जवळ? आता बाई बरोबर ठेवलं म्हटलं सगळं, दोघींना आम्ही सोबतच ठेवलं सगळं. हा, आणि आता काय ठेवायला लागता तुम्ही? असं काय आहे तिथं? का आपण काय गाव जेवण करून राहिलो काय? एक राहिलं आणि एक नाही राहिलं तर आपल्याला एवढं टेन्शन आहे म्हणून राहिलं सुरलं तिथे भेटून जाते. आता बाई सारं हायच आहे म्हटलं तिथं, काय नाही भेटत तिथं. हा, सारंच भेटते तिथं, पण मग घरून कायसाठी घेऊन चालले मग? एवढं मोठं नेऊन राहिले आणि मग एक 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 वस्तू तिथून घेत बसन काय? त्याच्यासाठी म्हणतो मी का आपली सगळी टाकून घेतलं आणि जाय तिकडे.
दादा, मी काय म्हणतो, आपली पार्टी आपल्याला अलग करायला लागेल ना, बाईची अलग आपली अलग. आता माणसं किती जुळते आणि काय जुळते त्याच्यावर आहे रे. आता आपण दोघं आहे, एक सुमित तीन, अन माणसं कोण आहे रे मग जवळ आहे एक चार. बाबा तर येऊन नाही राहिले, चार जण आपण झालो अन गण्या आहे वाटते एक पाच, अन ते काकाजी आहे का रे पुष्पा काकूच्या घरचे सहा, पाच सहा माणसं आहे मग.
कायची पार्टी आहे भाऊजी? आम्हाला नाही जा तुमच्या पार्टीत.
अरे बा, तो गाडीवाला वाट पाहून राहिला तिकडे, त्यानं फोन केला होता मला, पहिले गाडीत बसा मग उरल्या सुरल्या गोष्टी आता गाडीत कर जा. बाबा बाबा कुठे आहे रे दादा?
बाबा गेले ते वावरात. त्याला म्हटलं तर कुलूप लावून देजा म्हणे घरी, एक चाबी आहे त्याच्याजवळ, कुलूप लावून देजा म्हणे, चालले जा म्हणे.
बरं चला मग, चल छाया. दादा चला मग. हो हो चला चला. वैशाली, मांग शीट आहे मोठी, जाऊन झोपून जाजो त्याच्यावर, कारण का तुया कोणाचं बसणं नाही एकसारखं, मागची शीट घेऊन घेजो बरोबर.
काय लेव बसतो ना मी, बसता येते ना मला, शिटा तसे चांगल्याच राहते का नाही माहीत पडते आता कसं आहे तर, नाही तर मग घेऊन घेईन. आणि कोणी जाऊन बसलं तर मग त्याच्यावर पहिलेच.
मी उठून देईन, तू टेन्शन नको घेऊ. कोणी तिथं जर बसलं तर त्याला पहिलेच सांगन का इकडे बसा म्हणून.
बापरे, पाहिले भाऊजी केवढे आहे? हा, स्वतःच्याच बायकोची काळजी आहे फक्त. नाही पण खरंच आहे, माणसाला अशी काळजी असली पाहिजे आपल्या बायकोची. हा, पहिलेच तिची हे लावून देऊन राहिले. आणि ह्या बाय माझ्या नवरा स्वतः समोर चालला गेला तिकडे आणि तू राय मांग, ये नाही तर नको येऊ, कुठेही बस नाही तर नको बसू. असे मॅट माणसं पाहिजेच नाही बापा.
अरे ये ना बाहेर ये ना पटपट. मोहिनी.
हो हो हो, आली आली आली.
आले आले काय सगळे? चला बसा बा गाडीत वापर पटपट. हा, लवकर जायचं लवकर जायचं, 2 घंटे लावले माझ्या, मी 2 घंट्यापासून बसलो मी इथं.
चला बसा पटपट बसा बरं, सगळेजण बसा, फक्त मागची सीट सोडून दे जा आणि बाकी समोरच्या सगळ्या सीटावर बसून जा, कोणाला कुठं बसायचं आहे तर.
हा भाऊजी मोठं मतलबी आहे. हा, आपल्या बायकोसाठी बरोबर लावली ते ना का आपल्या बायकोला झटकन लागले पाहिजे. आणि फक्त काय यायचीच बायको प्रेग्नेंट आहे का मी नाही आहे काय? पण आता कसं आहे बाई, माझ्याच नवऱ्याला वैफी करून नाही तर दुसरे करून काय?
छाया जा ना बस ना.
का वा पोरगं कुठे आहे?
त्या परीजवळ आहे ना, परीने घेतलं त्याला, त्याच्याजवळ तिच्याजवळ खेळून राहिला तो आता, बसला असून गाडीत. आहे आहे छायाबाई, आपल्या परीजवळ आहे तो, खेळून राहिला मस्त. बसले ते दोघं जण गाडीत जाऊन, पहिलेच जाऊन बसले. आणि चला तुम्ही आता एकाने एकाने व्हा बरं, व्हा बरं पटपट, पहिले बाया होईन तेव्हाच माणसाला बसायला भेटन.
ठीक आहे मग.
झाले काय का पुरे? हा, बसू काय गाडीत आता? करू का चालू?
हो हो झाले झाले. ते त्या काकूची आहे सून पोरगं राहिलं होतं ते आले आता.
झालं झालं, पूर्ण झाले आता. कर आता चालू. काय करता आता, कोणाची वाट पाहतं?
चल मग तुम्ही बस आता.
राजेशजी, किती वेळ लागते हो तरी आपल्याला पोहोचायला तिथपर्यंत?
लागते 2 घंटे.
काही कोणाला नाश्ता पाणी गिनी करणं आहे का रे बा? उतरायचं आहे का कुठं?
राजेशजी, काहीतरी घ्या ना हो खायला, मला काहीतरी वाटून राहिलं आता काहीतरी खाऊ म्हणून.
काही नाही खा लागत आता, तिथे गेल्यावर खाजो. घरी खाल्लंच नाही का? उपाशीच आहे काय? जेवण काऊन नाही आली? आलं वाटतं बहिरम नाही? बाता चालू आपण तर गोष्टी गोष्टी करता करता बाताच येऊन गेलो.
हा हो, आलो आलो. उतरा उतरा, गाडी लावतो पार्किंग मध्ये. उतरा बरं पटापट. अरे विनोद, डिझेल गिझेल टाकायला देजो रे बा, आपलं ऍडव्हान्स ऍडव्हान्स लागेल ना.
आता चालला का डिझेल टाकायले? येता येता काऊन नाही टाकून घेतलं? आता तुला अजून चक्कर मारा लागन. ठीक आहे, देतो तुला पैसे, टेन्शन नको घेऊ. आणि का रे बा, इथं राहग्याची व्यवस्था कुठे आहे मग?
एवढं काही आपल्याला माहित नाही बा, मी काही इथं येऊन कधी राहिलो नाही आहे, पण ऐकलंय लोक जवळून का राहायची व्यवस्था आहे. मला वाटतं निवासस्थान आहे का नाही माहित नाही, पण लॉज गिज आहे म्हणते बा. आणि तसंही कोणाच्या दुकानात राहू शकतो आपण भाड्यानं देऊन, म्हणजे पैसे द्यायला लागते का नाही, कोणी काही फुकट ठेवून काय आपल्याला? कुठे राहू शकतो आपण? किती दिवस मुक्काम आहे का?
आजची रात्र. कितीक दिवस राहतं? आजची रात्र राहू, उद्या फिरू. आता आता तर काही फिरणं होत नाही, बस उद्या फिरू, सकाळी दर्शन घेऊ आपलं, दिवसभर फिरून संध्याकाळी आपल्या गावाकडे.
भाऊजी, आजची रात्र थोडी आपण 2-3 दिवस आहे नाही तर?
माझ्या भिन कायलेच बोलते हे मधात काय, मी दोघं जण बोलून राहिले ना, पण नाही हिचं बोलायचं कामच आहे ना. मोहिनी, इकडे ये.
मी नाही येत तिकडे, तुम्हीच या इकडे.
2-3 दिवस, 2-3 दिवसाचं सांगितलं ना रे बा मला, एका दिवसाचं सांगितलं म्हणजे 2 दिवसाचं समजा उद्या वापस.
हा 2च दिवस आहे, सगळे आपापल्या कामधंद्याला जाते ना, सगळे काम आहे, कोण रिकाम आहे इथं? इथं बसन 2-3 दिवस तर कसं जमन आपलं काम धंद्याचं करावं लागन ना, बाकीचं पाहा लागन ना. इथं बसल्यानंच थोडी होईन काही आपलं, म्हणूनच. आणि गाडीचं भाडं निवडत काय, ज्याला राहायचं आहे 2-3 दिवस तो देईन मग गाडीचं भाडं 2-3 दिवसाचं. तुला काय गरज आहे हो मधा मधात बोलायची? हा भाडं तू देशील काय मग? मी देणार नाही एक रुपया. चांगला आता दादा देऊन राहिला, खर्च करून राहिला तो, तर नाही मधा मधात तोंड घालू घालून देशील माझ्यावर आणून टाकून सगळं करायला लावशील मलाच खर्च इथं सगळेचा. अजून इथं जर 2-3 दिवस राहशील ना, बाकी ते मोजकेच पैसे आणले असन, हा एका दिवसापुरते 2-3 दिवसाचा खर्च मला करायला लागन म्हटलं मग.
पण राजेशजी, मग तर काय म्हणते, आपण तर घरीच म्हटलं होतं 2-3 दिवस राहू म्हणून, मग 2-3 दिवसाचा जेवायचंही आणला आपण.
आणलं असन ते नको सांगू मला. हा गाडीवाला थांबते का एवढे दिवस? गाडीवाल्याचे पैसे किती जाते? एवढं मोठं गाडीचं भाडं किती आहे? थोडंसं भाडं आहे का त्या गाडीचं? हा दादा देऊन तरी राहिला आता, त्यांना मागितले का कोणाला पैसे? आता आपण घरातले म्हणून नाही मागितले, बाहेरचे तर मागन ना, ते तर द्यायला लागन ना पैसे.
बरं जा तुम्ही आता, पहा आपल्यासाठी जागा गिगा पहा राहण्यासाठी. आणि आता रात्रीची यात्रा भेटते तुम्हाला काही ना काही पाहिले तेही पाहून घ्या, खा प्या, मस्त एन्जॉय करा. आणि काही काम पडलं तर मला फोन करा.
हो हो जातो आम्ही आता.
सामान राहू द्या सध्या गाडीत, पहिले जागा गिगा पाहून घ्या, मग सामान नेता येते.
का रे दादा, आपण स्वयंपाक गिपाक करायचं असला तर मग कुठं करू शकतो?
कुठे कुठे करू शकता तुम्ही स्वयंपाकाला, काही मनाई थोडी आहे इथं. इथं तुम्हाला जिथं वाटन तिथं राहू शकता आणि जिथं वाटन तिथं करू शकता.
बरं बरं ठीक आहे मग.
म्हणली भूक लागली, नाश्ता करून घेऊ का इथं काहीतरी? हा आता काय करतो, भाऊजीच्याच मागं मागं राहतो. ह्या राजेजीच्या मागं तर राहून तर काही अर्थ नाही आहे, काही खाऊ नाही घालत हे उपाशीच ठेवून मला. मी आता भाऊजीच्याच मागं मागं येतो आता. हा आणि काही लागलं ना तर भाऊजीलाच मागतो, भाऊजी देतेही म्हटलं. भाऊजी, नाश्ता खायचा आहे, भूक लागली आता.
बरं बरं घ्या ना, घ्या ना, घ्या सगळेजण नाश्ता घ्या, एक एक प्लेट खाऊन घ्या.
बाकीचे कुठे गेले हो? एकही नाही आहे मागत. आत्याबाई बी नाही आहे, आत्याबाई नाही, सुमित बापूजी नाही, परी नाही, कोणीच नाही. आणि छायाबाईच्या घरचे बापूही नाही आहे. ह्या वैशाली ताईले ना साऱ्या गावाची येऊन पडते. इथं मला खाची येऊन पडली, मला तर इथं पोटात कावडे धावून राहिले, भूक लागून गेली. आणि यायले तर फक्त हे नाही आहे ते नाही आहे. हा आणि माझ्या नवऱ्याला काही फिकर नाही आहे आपल्या बायकोनं खाल्लं का नाही खाल्लं म्हणून.
तू काय तरतर करून राहिली तिथं खायसाठी? खाल्लंच नाही काय कधी? उपाशीच आहे काय?
हा उपाशीच आहे मी. मग काय म्हणता मला? स्वतःही खाऊ घालत नाही, कोणा खाऊ घातलं ना तर खाऊ देत नाही. राजेशजी तुम्ही काही तिकडे अलग अलग फिरा, माझ्यासोबत सोबत फिरू नका. मी फिरतो भाऊजीच्या मागं मागं. हा काहून का भाऊजी माहिती आहे का घेऊनही देते काही आणि खाऊ बी घालते.
असं म्हणजे तुला आता नवऱ्याची गरज नाही वाटते? हा लोकांच्या मागं मागं फिरतं.
लोक काय ते भाऊजी होय, तुमच्याच भाऊ आहे ना, मग काय झालं फिरली तर? आणि तुम्ही खाऊ घालता मग तुमच्या मागं फिरतो. खाऊ घालत नाही, काही घेऊनही देत नाही, नुसतं बडबड बडबड करत राहतात. तुम्ही जर खाऊ घालत असाल ना, चांगलं काही घेऊन देत असाल ना तर तुमच्या मागं फिरतो, नाही तुम्ही आता कोणाच्या मागं फिरतो.
माय बहीण तुला फालतूच आणलं, मला असंच वाटून राहिलं आता. हा फालतूच हे केलं प्लॅनिंग.
असं म्हणजे तुम्ही नाही म्हटलं असतं तर आली नसते वाटते मी. तुम्हाला घरी टाकून दिलं असतं तरी सगळे घेऊन आली असती म्हटलं, सगळ्यांनी तयार केलं असतं बरोबर. हा तुम्हाला काय वाटतं राजेशजी, तुमच्या शान आवडते काय माझ्या? राजेश दादा वहिनी काय झालं? काय काऊन नाश्ता करून राहिला ना तुम्ही? हा छाया बाई नाश्ता करून राहिला ना, तुम्ही करता ना? चल ना आपण नाश्ता करू. कुठं गेला तो काय माहित, दिसून इथं नाही राहिला. त्याला म्हणत होतो का दे म्हणून काही आणून म्हणून. दादा आता तरी स्वभाव बदल रे, पहिलेपासून जसा आहे तसाच राहशील काय? हा आता आमच्यासाठी तसंच होतं, आता बायकोसाठी तसाच आहे. आता सुधार ना जरासा, आता खर्च गिर्च करावंच लागते, परिवार म्हटलं म्हणजे खाऊ पिऊ घालाच लागते. आता इथं काय कोळला आणलं कोळलंच नाही काय घरी? खाऊ घाल नाश्ता, आता सगळ्याला नाश्ता खाऊ घाल तू आता तू ऐकून.
मी नाश्ता एवढा मोठा? नाही, ठीक आहे ठीक आहे, हो खा खा खा.
असं पाहिजे राजेशजीले. हा मी काय म्हणतो छायाताई, तुम्हाला काय काय घ्यायचं आहे तुमच्या भावाजवळून घेऊन घ्यायचा काय? हा नाही म्हणतच नाही ते, आता पहिल्यासारखा स्वभावच नाही राहिला त्याचा. तुम्हाला जे काही लागलं त्यालाच मागायचं घेऊन. हा रे दादा बरोबर आहे काय?
हा बरोबर आहे ना. काय काय लागते तुले घेऊन घेतो. काय आहे त्याच्यात खर्च करायला?
बरं येतो मी, चिंटूच्या पप्पाला पाहून येतो तिकडून आणि चिंटूला आणतो.
कोणतीच बायको नसन अशी स्वतःच्याच नवऱ्याला गच्चू लावते. हा आणि काय म्हणते तर लोकांना तसंच ठेवते. चांगलं चांगली सांगून राहिली तिले, काय घेऊन माग, असं कर तसं कर.
काय झालं मग घेऊन दिलं तर? माझी बहीण थोडी आहे की तुमचीच बहीण आहे ना. बरं झालं माझी बहीण नाही, माझ्या बहिणीला तर काय माहित तुम्ही घेऊन दिलं नसतं काय तर, घेऊन दिलंच नसतं म्हणा. मलाच नाही घेऊन देत तर माझ्या बहिणीला काय घेऊन दिलं असतं तुम्ही, पण स्वतःच्या तर बहिणीला घेऊन द्या.
नाहक आलो मी, मला तर असंच वाटून राहिलं आता.
पैसे पैसेच करा काय राजेशजी, कुठे ठेवा एवढे पैसे? तरी तर बरं झालं कमाई आहे तुमची, बिना कमाईचे नाही आहे तुम्ही.
अरे काय झालं? करा ना नाश्ता करा ना. कुठं गेला तो दुकानवाला, कुठं गेला?
काय माहित भाऊजी दिसूनच तर नाही राहिला तो कुठे गेला ना काय गेला तर आहेच नाही इथं कोणी.
अरे छाया ये ना नाश्ता कर ना. बरं आईला आवाज दे, आईले त्याला सुमित गिमितले आवाज दे बरं, दे सगळेले आवाज.
दादा मी चिंटूला आणि त्याच्या पप्पाला पाहायलाच चालली होती तिकडे आता.
तर सगळेलेच आवाज देजो, जेवढे आहे तिथं सगळेले आवाज देजो, नाश्ता करून घ्या म्हणा, आता इथं पोहोचलो तर.
काय राजेशजी असं म्हण पाहिजे भाऊजी सारखं. हा सगळेले बोलाव म्हणते जेवढे आहे तेवढे. तुम्ही तर एक आपल्या स्वतःच्या बायकोला खाऊ नाही घालून राहिले. हा लोकांना काय खाऊ घालान कधी? तुमचं मन पण खरंच लय लहान आहे, पैसे जरी आहे तुमच्याजवळ पण लय लहान मन आहे तुमचं, भाऊजी सारखं मनच नाही कोणाचं.
तू जरा लय भाऊजी भाऊजी करून राहिली आता आजकाल तर.
मग जो जसा आहे तसंच म्हणन ना, चांगले आहे तर चांगलंच म्हणतो.
सुमन काऊन आली तवाची चुपचापच आहे, अजिबात बोलूनही नाही राहिली काही. आणि ते सुन पोरगं कुठे आहे? आहे ना हो, ते काय आता आपल्यासोबत फिरते का बाबा? आता ते दोघं नवरा बायको त्याचे अलग अलग फिरतेत. आता आपण आहे इकडे, आता आपण सगळे मिसळ मॅसळ होऊन जातो म्हणून असं तेच तर म्हणून राहिली. नाही म्हटलं इले काय झालं म्हटलं बाबा, घरून निघाली तवाची बोलली नाही तर काहीच बोलून नाही राहिली. नाही हो बोलली ना आता. आता पाय, आता जिथं बोलायला लागते तिथं बोलते बाई, आता बोला नाही लागलं तिथं काय बोलन माणूस. हो ते तर आहेच म्हणा. किती रुपये दिले त्या? पैसे नाही मागितले काय तुले? मला काही पैसे अजून मागितले नाही, जेवढे मागन तेवढे द्यायला लागनच. आता आता आपण आलोच, खाऊ पिऊ राहू मस्त गाडीनं जाऊ येऊ, आणि पैसे नाही देऊ काय? आणि चांगलं वाटते काय ते आपल्याला? आपण काही कोणाचं खात नाही बाबा. हा जेवढे झाले तेवढे सांगून द्या, तेवढे द्यायला तयार आहे आपण. नाही पण हिशोबशीर मागायला लागत होते बिचारे पहिलेच. अहो तो विनोद नाही काय सरलाबाईचं पोरगं अलग स्वभावाचा आहे, टाइम पडला तर तो पैसेही मागणार नाही, आणि माग नाही ना तर एवढे पैसे नाही मागत तो, जा यापुरते असे तसे मागत, जास्त पैसा तो पोरगा मागतच नाही. आणि आपला खर्च तर आपल्याला इकडे करायच लागन बाई, तोही खर्च काही तेच करतील काय आपला पुरा. हो हे तर आहेच म्हणा, पण बाकीचे बाकीचे राहते ना बाई बोलणारे, पैसे नाही घेतले काय, फुकटच नेलं काय? त्याच्या माईनच म्हणा, बायकोनच म्हणा, कोणी तर म्हणू शकते कोणी नाही. नाही कोण नाही म्हणत, सरलाबाई म्हणू शकते पण त्याची बायको नाही म्हणत बाई, मला तर वाटत नाही, ते तर काही बोलतच नाही. मुगजड आहे होती निरी निरी मुगजड आहे, एक पाहिली तर मुगजड, दुसरी पाहिली तर चबरी, चबर चबर करतच राहते. कोणी बोलत त्याच्या मधात आहे बोलायला मोहिनी.
इथं गोष्टी करायला आली काय? हा, त्या सरला वहिनी माझ्या समोरच आहे ना, ऐकत नाही काय त्या काय म्हणून? त्याच्या बाबतीत त्याच्यासोबत आली ना अशी बोलतो काय?
अम्मा इथंच आहे का सरला वहिनी? अम्मा बोल नको काही. वैशाली ताई मंदिर इकडे आहे वाटते देवाचं नाही? काय माहित बाबा, म्या काही अजून पाहिलं नाही हो मोहिनी. हा पण मला असं वाटतं आता लोक इकडेच तर चालले पूजेचं सामान घेऊन, तर आता चालतं म्हणतं काय मग दर्शनाला? नाही आता नाही जाऊ आपण. आपण काय करू वैशाली ताई, आता माहित पडते ना भाऊजी काय म्हणते तर तसंही. हा आता जो इथं आलाय त्याला माहित आहे रात्री जा लागते का दिवसा जा लागते तर, पण मला तर असंच वाटते बाई का सकाळी उठा आंघोळा करावं, सकाळीच चाललं जाऊ दर्शनाले. हो होते ना तसंही होते, आता नाहीतरी थकून जाते माणूस, आता येणं जाणं नसतं थकून जाते हो सारं. मला तसा थकवा जाणवून राहिला आता, आता आराम पाहिजे बाई करायला. तरी तर बापा तुमची सोय लावून दिली होती भाऊजी ना मांग लंब्या शेटीवर, आम्ही तरी तिच्या तिथंच बसलो वैशाली ताई. हा आणि यायला म्हटलं तर हे तर माहित नाही का तुम्हाला कसे बोलते तर. हो तशी त्याला महिला फिकरच आहे म्हणा. खरंच आहे बा वैशाली ताई, पहा बरं एकाच घरातले भाऊ आहे म्हणाले, पण किती फरक आहे याच्यात. लयच फरक आहे पण.
आता मी काय म्हणतो ध्यान देऊन ऐका. आता कोणी कुकडे फिरन ना कोणी कुकडे फिरन, एकाच ठिकाणी काही आपण सगळेजण फिरू नाही. हा आता पाहू आपण राहायची आपली जागा. पण आपल्याले पहिले तुम्हाला सांगतो, कोणी जर अटकला भटकला इकडे तिकडे तर आपली जे जागा आहे प्रत्येकाजवळ एक एक चाबी ठेवू. जो तिथं गेला त्यानं उघडायचं आणि तिथं बसायचं, नाही तर मग यात्रा फिरायची. सगळ्यांना फोन नंबर घेऊन घ्यायचे आणि तसे जोडी जोडीनं राहा तुम्ही सगळेजण, म्हणजे मग बरं राहते. हा कोणी हरपत नाही आणि कोणी काही नाही, एकामेकाला फोन लावायचे आणि तिथं चाललं जायचं. हे लक्षात ठेवा फक्त. यात्रा आहे खूप मोठी, कोणी कुठं हरपू शकते काही सांगता येत नाही.
हा आणि आपापले दागिने सांभाळून ठेवता सगळेजण, दागिने आणि पैसे, नाही तर मग म्हणाल इथं काही एवढी मोठी यात्रा आहे तर चोरत असनच.
नाही भाऊजी, बरोबर आहे ना?
हा हो मोहिनी, बरोबर आहे तुझं. सांभाळून ठेवायलाच पाहिजे. मोहिनी मोहिनी जरा लयच करून राहिली आज तर. हा बस दादाच्याच मागं फिरून राहिली आणि दादाही तसा मोहिनी मोहिनीच करून राहिला आज. दादा, आम्ही मोहिनी आणि मी आम्ही दोघं तिकडे फिरतो, तुम्ही इकडे फिरा. काय रे, सोबतच फिरू ना सगळेजण. मोहिनी चल, वैशाली चल.
आता पोहोचलो बा आम्ही मग बैरमच्या यात्रेत. आता करू मजा. नाही आता पाहा लागते आम्हाला पहिले राहण्यासाठी जागा. इथे जागा कुठे भेटते तुम्हाला माहित असेल तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीचा सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता त्याच्यासाठी. अन आता राजेशजीची बा कशी दुखवतो तुम्ही मस्त. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट भरपूर करा, कमेंट करत जाना. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते, तरी पण पहा तुम्ही व्हिडिओ.